तो निर्णय जो शिवाजी महाराजांनी कुणालाच सांगितला नाही. त्या काळात शत्रूचा गर्व आकाशाला टेकला होता. मोठी फौज, भक्कम शस्त्रसज्जता आणि शिवाजी महाराजांना डोंगरातला बंडखोर समजण्याची चूक शत्रूने केली होती. किल्ल्यावर महाराज शांत होते, पण ही शांतता वादळाआधीची होती. सरदार विचारत होते, महाराज, एवढ्या मोठ्या फौजेशी आपण कसं लढणार? तेव्हा शिवाजी महाराज फक्त एवढेच म्हणाले, वेळ येऊ द्या, शत्रू स्वतःच आपली चूक दाखवेल. रात्रीचा काळ होता. डोंगरात दाट धुके पसरले होते. शत्रू निश्चित होता आणि इकडे मावळे फक्त आदेशाची वाट पाहत होते. महाराजांचा आदेश मिळताच एका बाजूने हल्ला झाला, दुसऱ्या बाजूने दिशाभूल करण्यात आली आणि तिसऱ्या बाजूने अचानक घाव घातला गेला. शत्रू गोंधळला, त्यांचा गर्व तुटू लागला. एका रात्रीत सगळं चित्र बदललं. सकाळ होताच शत्रूचा पराभव झाला आणि स्वराज्याचा विजय झाला. सगळीकडे आनंदाचं वातावरण होतं. ढोल ताशे वाजत होते, जयघोष सुरू होता. पण शिवाजी महाराज मात्र एकटेच गडाच्या तटावर उभे होते. त्यांच्या नजरेत आनंद नव्हता, तर एक वेगळीच चिंता होती. तेवढ्यात एक मावळा धावत आला आणि म्हणाला, महाराज, एक वाईट बातमी आहे. युद्धाच्या त्या रात्री एक तरुण मावळा शत्रूच्या छावणीत शिरला होता. ना पद ना ओळख, फक्त एकच ओळख, स्वराज्याचा सेवक. त्याने शत्रूच्या हालचालींची महत्त्वाची माहिती आणली होती. पण परत येताना तो पकडला गेला. शत्रूने त्याला विचारलं, तू कोणासाठी हे करतोस? तो मावळा शांतपणे म्हणाला, माझ्या राजासाठी आणि स्वराज्यासाठी. हे ऐकताच शत्रू संतापला. त्याने त्या मावळ्याला ठार मारण्याचा आदेश दिला. ही बातमी ऐकताच शिवाजी महाराज उभे राहिले. एक सरदार म्हणाला, महाराज, तो फक्त एक सामान्य मावळा आहे. क्षणभर शांतता पसरली आणि मग शिवाजी महाराज ठामपणे म्हणाले, तो सामान्य नाही.
तो स्वराज्य आहे. कोणालाही न सांगता महाराज निघाले. सोबत फक्त दोन विश्वासू मावळे होते. जर ओळख पटली असती तर महाराजांचा जीव धोक्यात आला असता. शत्रूच्या छावणीत महाराज थेट सरदारासमोर उभे राहिले. शत्रू हसत म्हणाला, एका माणसासाठी राजा स्वतः आला? तेव्हा शिवाजी महाराज शांतपणे म्हणाले, राजा म्हणून नाही, माणूस म्हणून आलो आहे. शत्रूने त्या मावळ्याकडे पाहिलं. त्याच्या डोळ्यांत भीती नव्हती, फक्त निष्ठा होती. शेवटी शत्रूने मान खाली घातली. तो मावळा सोडण्यात आला. तो महाराजांच्या पायावर पडला. शिवाजी महाराजांनी त्याला उचललं आणि म्हणाले, तू नावानं अज्ञात असशील, पण स्वराज्याचा आधार आहेस. किल्ल्यावर परत आल्यावर महाराज म्हणाले, स्वराज्य तलवारीवर नाही तर निष्ठेवर उभा आहे. पण या घटनेनंतर शिवाजी महाराजांनी एका शत्रूला माफ केलं होतं आणि ती माफी इतिहासातील सगळ्यात मोठ्या निर्णयांपैकी एक ठरली. ती कथा आपण पुढच्या भागात ऐकूया, कारण ती कथा खऱ्या राजेपणाचा अर्थ शिकवते.